शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईसह राज्यभरातून मातोश्रीवर आलेल्या हजारो निष्ठावंत शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंचं अभिष्ट चिंतन केले. पुन्हा मुख्यमंत्री व्हा अशा शुभेच्छाही दिल्या. उद्धव ठाकरे यांनी देखील अत्यंत आत्मीयतेने शुभेच्छांचा स्वीकार करत सर्वांचे मनापासून आभार मानले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मुंबईसह राज्यभरातून धूमधडाक्यात साजरा केला जात आहे. उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर अवघा महाराष्ट्र लोटला होता. काल नगरात पंढरीच्या वारीसारखी गर्दी झाली होती. सर्वसमावेशक हिंदुत्वाची आस तुम्ही, अखंड महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तुम्ही, अशा शब्दात हजारो अबालवृद्ध शिवसैनिक आणि शिवप्रेमींनी महाराष्ट्राच्या या कणखर, संयमी, लढाव्या नेतृत्वावर शुभेच्छांचा वर्षाव.